नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक मोठी बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. यांनी आता ladka Bhau ही योजना जाहीर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या कृषी मेळाव्यात बोलताना नवीन योजना जाहीर केली आहे.
आणि त्याचबरोबर आता बजेटमध्ये आपण निर्णय घेतला, जे 12वी आहेत त्यांना 6,000 रुपये, डिप्लोमा आहे 8,000 रुपये, डिग्री ज्यांच्याकडे आहे 10,000 रुपये महिन्याला त्यांना प्रशिक्षण भत्ता आपण देतोय. हे इतिहासातली पहिला निर्णय आहे.
या योजनेत आता लाडक्या भावांना देखील लाभ मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया या योजनेत लाभ कोणाला आणि कशा प्रकारे मिळणार आहे. या योजनेत 12वी पास तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये मिळणार आहे. तर या योजनेसाठी पात्र कोण कोण आहेत? या ladka Bhau योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पत्रानुसार या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळ महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. नंबर 2, या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. नंबर 3, अर्जदार 18 ते 35 या वयोगटातील असावे. आता नंबर 4, शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा किंवा पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील फक्त बेरोजगार तरुणच पात्र असतील. नंबर 5, अर्जदाराचे बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. ही योजना तरुणांना आर्थिक मदत पुरवून त्यांना त्यांच्या शिक्षणाचा उपयोग करून देण्यासाठी आहे. तरुण अप्रेंटिसशिप करण्यासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. हे पैसे दर महिन्याला त्यांच्या आधारशी लिंक बँक खात्यात जमा होतील. तसेच अप्रेंटिसशिप केल्यानंतर त्यांना त्यांच्या कौशल्याच्या आधारावर नोकरी मिळवण्यासाठी मदत मिळेल. यामुळे राज्यातील उद्योगांना देखील कुशल कामगार मिळेल. याबाबतची माहिती देताना एक GR देखील काढण्यात आलेला आहे. हा GR मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. या योजनेचा अधिकृत नाव हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असा आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना त्यांच्या थेट बँक खात्यात हे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.